एकीकडे गोरगरीब आणि कमी शेती असलेल्या शेतकरी मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे वाढती व्यसनाधीनता आणि त्यामुळं घरातील कटकटींसोबत इतरही काही कारणं असू शकतात. तरीही जी नोकरीवाली किंवा श्रीमंत कुटुंबातील नवरदेव अजूनही हुंडा घेतल्याशिवाय किंवा मानपानाची आढळून केल्याशिवाय आपलं लग्न करत नाहीत, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. हुंडा प्रथेचं अजूनही समोर असं उच्चाटन झालेलं नाही. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी लग्नात मुलींच्या घरच्यांकडून हुंडा घेण्याची पद्धत अजूनही कायम आहे. मुलाकडे जर मोठी संपत्ती, जमीन जुमला, गाडी असेल तर हुंड्याची रक्कम मोठी असते. मात्र असंही काही जण आहेत की ज्या लग्नात हुंडा घेत नाहीत. मात्र सासरची लोक जावयाची हौस करण्यासाठी काही ना काही करतातच. अशीच एक घटना बार्शी तालुक्यातील बाबुळगावमध्ये घडली. लग्नात हुंडा घेतला नाही म्हणून सासऱ्यानं जावयाला तब्बल वीस लाख रुपयांची चारचाकी गाडी गिफ्ट म्हणून दिली. या लग्नाबाबत सर्वत्र सासऱ्याची हौस आणि जावयाची मौज असं म्हटलं जात आहे. सासऱ्याची हौस आणि जावयाची मौज. बाबुळगाव मधील अक्षय बाबर यांना त्यांच्या सासऱ्यानं लग्नात स्कॉर्पिओ एन ही गाडी भेट दिली. जावयानं हुंडा घेण्यास नकार दिल्यानं सासऱ्यानं जावयाची आणि मुलीची हौस व्हावी म्हणून वीस लाख रुपयांची गाडी भेट दिली. या लग्नाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. या लग्नाबाबत सासऱ्याची हौस आणि जावयाची मौज असं म्हटलं जात आहे. अक्षय बाबर यांनी लग्नात कोणत्याही प्रकारचा हुंडा किंवा दागिने स्वीकारण्यास नकार दिला होता. यामुळे सासऱ्यानं खुश होऊन ही चार चाकी भेट दिली. हे लग्न अत्यंत साधेपणानं पार पाडण्यात आलंय. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना मुली मिळत नाहीत ही ओरड होत असताना अक्षय बाबर हे पेशानं शेतकरी आहेत. आमच्या कुटुंबियांनी मुलगी आणि नारळ घेण्याचा निर्णय घेतला होता. याबद्दल खुश होऊन मला मुलीच्या घरच्यांनी चारचाकी भेट दिल्याचं अक्षय म्हणाले. मी एका शेतकरी कुटुंबातून येतो. मी सध्या शेती करत आहे. पंधरा एकर बागायती शेती असल्याची माहिती बाबर यांनी दिली. दरम्यान अक्षय बाबर यांनी हुंडा न घेतल्याच्या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब.